मित्रांनो आपण जर बघितलं असेल आजकालच्या राजकारणामध्ये किंवा गेल्या पंधरा वीस वर्षाच्या राजकारणामध्ये जेव्हा ह्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणामध्ये एक कडवट हिंदुत्वाचं वेष पेरण्याचं का काम चालू झालं होतं चा। तेव्हापासून आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने दिसते कि आपले जितके पण महामानव आहेत आपले जितके पण प्रतीक आहेत त्या सगळ्यांना एका हिंदुत्वाच्या कपट्यामध्ये आणि त्याच्याहून महत्वाचं एक आणि दुसऱ्याबद्दल नफरत पैदा करणाऱ्या एका हिंदुत्वाच्या कठऱ्यामध्ये उभं करण्याचं काम करत आणि आपण बघतो ते त्यांनी आपले जितके पण महामानव आहेत ते प्रत्येकांबरोबर केलं छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर हे केलं शाहू महाराजांबद्दल हे केलंय संभाजी महाराजांबरोबर हे केलंय वस्ताद लघुजी साळवे हे केलंय आणि त्याच पद्धतीने ह्यांचा मोठा प्रयोग आता पुण्यश्लोक राजमाता देवी होळकरांबद्दल सुद्धा चालू आहे आणि आपण जर बघितलं आणि आपण देवींचे विचार बघितले त्यांचा कार्यकाळ बघितला आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेल्या योजना बघितल्या तर तुम्हाला शंभर टक्के दिसेल की आज जे आपल्याला कडवट हिंदुत्वाचं ब्राह्मणवादाचं द्वेष दिसतो विष दिसत त्याच्या शंभर टक्के विरुद्ध या देवींचे समतेचे आणि बंधुत्वाचे विचार होते आपण जर इतिहास तपासला तर आपल्याला कळेल की त्या जमान्यामध्ये जेव्हा महिला घरामध्ये बंदिस्त होत्या त्यांना बाहेर पडायला शिक्षण घ्यायला कोणता अधिकार नव्हता त्या जमान्यामध्ये अहिल्या देवींनी शिक्षण घेतलं आणि नुसतं शिक्षण नाही तर शास्त्र सुद्धा शिकल्या भाला चालवणं शिकल्या आणि जसं आपल्याला स्नेहाताई म्हणाल्या तशा पुढे येऊन एक पहिलं महिलांचं बटॅलियन हे आपल्याला अहिल्या देवींच्या राज्यामध्ये दिसलं होतं आणि त्याचाच आपल्याला आज परिणाम दिसतात की भारतामध्ये जेव्हा युद्धावरती जातात तेव्हा दोन महिला पुढे येऊन बोलतात सोफिया कुरेशी आणि योमिका सिंग दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला एका बाजूला दिसेल की आज शेतकऱ्यांची अवस्था खूप बिकट झालेली आहे शेतकऱ्यांना एक मोठं आंदोलन करायला लागलं होतं हमी भाव अजूनही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळत नाही पण त्या काळामध्ये जर आपण अहिल्यादेवींच कामगार बघितलं होत तर शेतकऱ्यांना मदत करणं शेतकऱ्यांना पशुपालनाचं महत्व बिरवून देणं आणि कोणत्याही प्रकारचा लूट मारण होते तिकडच्या राज्यानी शेतकऱ्याची मदत करण्याचं काम आपल्याला अहिल्याबाईंच्या कार्यकारणामध्ये दिसलं दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर आपल्याला दिसेल कि त्या काळामध्ये एक मोठा सतीचा प्रभाव होता सतीच्या प्रवाहाच्या विरुद्ध आवाज उठून सती केल्याने कोणाला पाप आणि पुण्य मिळत नाही हे समाजामध्ये संदेश पोसवण्याचं काम अहिल्या देवींनी केलं होतं आणि त्याचबरोबर त्या काळातल्या ज्या विधवा महिला होत्या त्यांना लेखू दत्तक घेण्याचा अधिकार हा सुद्धा अहिल्या देवींनी दिला होता आणि तोच अहिल्या देवींचा महत्वाचा स्त्रीवाद आपल्याला पुढे येताना दिसतो आणि जर आपण आजकालचं जर राजकारण बघितलं तर आपल्याला कळेल की अहिल्या देवींचे विचार ह्या सगळ्याच्या शंभर टक्के आपण बघितलं तर अहिल्या देवींना आज नुसतं एका पर्टिक्युलर अँगल हिंदुत्वाचा द्वेष इकडच्या इतर समाजांमध्ये प्रसरण्यासाठी एका बाजूला उभं केलं जात पण जर आपण खोलामध्ये शिरला जर आपण इतिहासमध्ये शिरला तर एक वंचितांचं प्रतीक इकडच्या सर्वसान्मान्यांचा गोरगरिबांचं प्रतीक कष्टकऱ्यांचं प्रतीक आणि इकडच्या प्रत्येक गरिबाला वंचिताला कष्ट करायला त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं होतं आणि आज आपल्याला त्यांच्या जयंतीनिमित्त हे लक्षात ठेवायचं आणि हेच बोलत असताना आपल्याला हे सुद्धा करणं गरजेचं की आजचे हे सरकार अहिल्यादेवींच्या विचारांच्या शंभर टक्के उलट चालू आहे आताच बोलताना आप्पा पाटलांनी उल्लेख केला होता की अहिल्यादेवी म्हटल्या खोटं बोलायचं नाही केसा इतका मोठा बोलायचं नाही पण आपल्याला आठवत आप असेल दोन हजार एकोणीस ची निवडणूक दोन हजार चौदाची निवडणूक होती सोलापूरचं पार्क मैदान माहिती आपल्याला नरेंद्र मोदींनी तिकडे उभी राहून घोषणा केली होती की धनगर समाजाला मी आरक्षण देणार एस टीचं आरक्षण देणार आजपर्यंत आरक्षण आज मिळालं आपल्याला आप भाजपच्या तरी खासदारांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा उचलताना बघितलं का आपण सभागृहामध्ये एकानी नाही पण दुसऱ्या बाजूला मी हे सांगतो की दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी हा एक पक्ष आहे जो तळागळामध्ये जाऊन धनगर आरक्षण मिळवून देणार ही भूमिका घेऊन धनगरांची मोठ बांधताना बोलणार <laughs> आणि साहेब इथे खूप मोठा गैरसमज आहे महाराष्ट्रामध्ये की वंचित बहुजन आघाडी हा बौद्धांचा पक्ष आहे किंवा एस सीनचा पक्ष आहे पण जर आपण खरं इतिहास बघितला तर दोन हजार अठरा साली पंढरपूरमध्ये धनगरांची एक परिषद झाली होती ऍडव्होकेट विजय मोरे त्याचे अध्यक्ष होते आणि त्या परिषदेमध्ये सगळ्या धनगरांनी एकत्र येऊन म्हटलं की इकडचा राष्ट्रवादी असो शिवसेना असो भाजप असो काँग्रेस असो आम्हाला नुसतं सत्तेचं आणि आरक्षणाचं गाजर दाखवतात आमचा आमचे प्रश्न कोणी उचलत नाही म्हणून पंढरपूरच्या धनगरांनी एकत्र येऊन बाळासाहेब आंबेडकरांना हे निमंत्रण दिलं होतं की तुम्ही धनगरांच्या आरक्षणासाठी धनगरांच्या प्रतिनिधित्वासाठी एक आघाडी उभी करा एक नवा पक्ष उभा करा आणि तेव्हा सुरुवात झाली आपली वंचित बहुजन आघाडी सांगतो धनगरांच्या पंढरपूर मधल्या धनगर मंडळींच्या आग्रहामुळे वंचित बहुजन आघाडीचं अध्यक्षपद हे बाळासाहेबांनी स्वीकारलं होतं आणि तिथपासून धनगरांच्या मुद्द्यावरनं आरक्षण आणि प्रतिनिधित्व हा मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडीची सुरुवात झाली पण आपण दुसऱ्या बाजूला बघितलं तर प्रतिनिधित्वाचं गाजर हे एका बाजूला दिलं जात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत त्या महाराष्ट्रामध्ये आणि इकडचा प्रत्येक पक्ष बारा सुद्धा दोनशे अठ्याशी पैकी बारा सुद्धा धनगरांचे उमेदवार देऊ नाही शकत आणि दुसऱ्या बाजूला हा वंचित बहुजन आघाडी जो विधानसभेला नाही तर लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी बारा धनगरांचे उमेदवार देऊन सगळ्यांना प्रतिनिधित्व देऊन दाखवतो आणि मुद्दा महत्वाचा प्रतिनिधित्वाचा आहे आणि तो आपल्या सर्वांना समजून घेण्याचा अतिशय महत्वाचा कारण आपल्या समाजात आपल्या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आपल्या समाजाचे प्रश्न मांडणारे आणि आपल्या समाजाच्या व्यथा आहेत ज्या भोगल्याने जोपर्यंत आमदार आणि खासदार आपण सभागृहात पाठवत नाही जोपर्यंत धनगर समाजाचे बहुजन समाजाचे वंचित समाजाचे आमदार आणि खासदार सभागृहामध्ये जाऊन विधानसभेमध्ये जाऊन साठी इकडच्या वंचित बहुजनांसाठी आवाज उचलत नाही तोपर्यंत आपला उद्धार होणं शक्य नाही हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे इतके वर्ष आपण थांबलोय कोणतरी एक प्राईम मिनिस्टर येईल चीफ मिनिस्टर येईल आमदार येईल खासदार येईल सर इतकं नाही तर नगरसेवक तरी होतात आपला जो आपल्यासाठी भूमिका मांडते आलं का कोणी आलं का कोणी तर आता ह्याच्यावरती पर्याय एकच आहे आपण सगळ्यांनी आपला नेता निवडायचा आपण त्याला निवडून द्यायचं आणि आपणच आपल्या समाजाचा आपल्या प्रतिध्व आपल्या समाजाचा प्रतिनिधित्व करणारा आणि आपल्या समाजाचे विषय मांडणारा एक महत्वाचा व्यक्ती आपण निवडून द्यायला पाहिजे आणि ह्यालाच आपण प्रतिदिव दे म्हणतात आणि जाता जाता एक महत्वाचा मुद्दा मांडायचा की आपण सर्वांनी बघितलं असेल की बीर देव दोने नावाचे एक व्यक्ती आय पी एस अधिकारी झाले मेंढपाळाचा पोरगा एक महत्वाच्या पदावरती गेला आणि हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी धनगर समाजात नव्हताना दिसतंय आज बँकेमधले अधिकारी झाले डिरेक्टर झाले महत्त्वाच्या पदावरती कंपनीमध्ये पोहोचणारे झाले तर आपल्याला धनगर समाजाचे आज प्रतिनिधी महत्त्वाच्या पदांवरती पोचताना दिसत आहे आता पुढचा टप्पा जो आपला गाठायचा आहे तो विधानसभेचा आणि लोकसभेचा एवढं म्हणून मी थांबतो आपल्या